काय प्रकार घडलाय का नाही खाटील वर जेव्हा आलेलं वेगळं त्यांनी मला बुक मागितला फोटो द्यायला गेले की त्यांनी काच पॅक केली त्यांनी लगेच गेर टाकली एकशे चाळीस स्पीड न गाडी पळवून येथे बुके घातली तुला काय परत ते म्हणायची मारायची देशात याला मारून टाकू म्हणायचे ह्याच्या हात जवळ फुटत नाही आणि मरत नाही तेवढं सोडायचं नाही म्हणतो तिथे म्हणायला जामकडे बसत नाही तिथं पुलात फिकून द्यायचं म्हणजे मारून मार टाका तुम्हाला किती वाजता सव्वा सात साडेसातच्या ओळखीचे होते का तुमचे काय नाही ओळखीचे नाहीत ना काय नाही पंधरा दिवसात दुसरी घटना मला धमकीचा फोन यायची आणि इतर रिअल मध्ये उचलून नेलं पाच किलोमीटर सिद्धेश्वरचा पूल जे आहे आपला वडगावचा त्याच्यावर फेकून दिलेला आहे मला जेवण केलेलं होतं काय नाही मग फोटो सगळेच मागतात म्हणून फोटो द्यायला घेतो कारण सगळ्यांना नाराज करते ना सगळे फोटो मागतात म्हणून आपलं सच फोटो त्यात एक जणांना तवामाला सोडून दिलं ना किती जण होत नेमका प्रकार काय होता म्हणजे काय म्हणत नाही काय नाही प्रकार नाही ना काही त्यांची आमची दुश्मनी नाही फोटो द्या म्हणले म्हणून सगळ्यांनाच फोटो देतो फोटो द्यायला गेल्यावर मला उचलून नेलं ते मारायचंच म्हणायचे करायचं कारण बुक्या ही त्याच टायमाला घालतात की मारायच्या हिशोबाच नेल मला त्या करून कसे पाय तुम्ही तुमच्या सुरक्षेसाठी दोन दोन बाउं ठेवले तरी हा प्रकार घडलाय काय विषय आता ते माग थांबलेले ते काय करणार कुठं द्यायला लागलो म्हणल्यावर काय करणार गाडीचा गेर टाकले की एकशे चाळीस चाळीस पण पडणार ती तर काय पळणार आहेत का थोडी मागे काय पोलीस प्रशासनाकडे काय मागणी कठोरची कठोर कारवाई गाडी हुडकूनच आणावी त्यांनी त्यांच्यावर कटोरची कटोर कारण मला सुरक्षा त्यांनी दिली पाहिजे कारण की पंधरा दिवसात होतोय कारण की मी गरिबीतून वरी आल्यामुळं आणि आज चांगली सेवा करतो जनतेची अडीचशे रुपयात काट म्हणून भरपूर हे करायला येत आम्हाला म्हणजे काय ते धंदाच करू नको मानला येत असे त्यांचा हिशेब असतो इंटरव्ह्यू आम्हाला गाडी येताना त्या पाच व्यक्तीने तुम्हाला काय विचारलं किंवा काय बोलून वगैरे मारलं का नाही नाही फक्त त्यांचं एक म्हणणं होते की याला मारून टाकायचं ड्रायव्हर म्हणायचा जाम केला नेतो पाच व्यक्ती होती तुम्ही आनंद उत्सव साजरा केला इंस्टाग्रामचे चारशे फॉलोअर झाले आणि अशी घटना घडते काय होत या सगळ्या घटनेकडे आता अशी म्हणजे आता सपोर्ट देणारा महाराष्ट्र सपोर्ट देतोय आपल्याला आपल्याला सगळेजण सपोर्ट देतात त्या सपोर्ट मध्ये काय जाणारे बी आहेत की असं मारायचं म्हणजे हिशेब चाललाय त्यांचा काय जाणारे आहेत असं धमक्यात देणं वेगळं झालं फोनवर धमकी देते ते थोडं झालं म्हणजे डायरेक्ट उचलून नेणं म्हणजे महाराज हिशेबानं पाच किलोमीटर उचलून कोणच नेऊ शकत ना असं महाराजच्या हिशोबाने उचलून नेलंय ना मला अडकून काचत नाही कोणत्या आता दरवाज्यामध्ये नाही अडकून दरवाज्यामध्ये अडकून काही नाही की माझ्या हातात बाकी हात घुसलत पायाला जास्त आमटा फुटला माझा पण चप्पल चुटली नाही तर आज पाय बी राहील नसते माझ्या काय मागणी आहे प्रशासन प्रशासनाकडे एकच मागणी घ्यायला कठोर ते कठोर कारवाई झालीच पाहिजे नाही आारीनं तुम्ही आता ही घटना घडल्यानंतर पोलिस स्टेशनला गेला होता काय तिथून आम्हाला म्हणजे दौकाना जा आला इथं इंजेक्शन दिलंय मला पण आम्ही खास गेला चालव आम्हाला खास गेलाच करायला मुख्य माणूस मला सांगा नोकर काय करणार मालकाला मारायला आज भिलेला नोकर तुम्ही करणार आज सगळे म्हणजे घरदार भिवना आमचं कवं मारून जाते हिच नाही पशाच्या माझी एकच मागणी की मला सुरक्षा दिली पाहिजे पहिलं हॉटेल दुसऱ्या ठिकाणी होतं हॉटेल बदलण्याचं कारण काय होतं आता तिकडे आल्यानंतर एक तर ट्रॅफिक व्हायला गेली कोणा जीवाला तिथं बारीक जी पडला मोठ्या प्रकार पण इथं माझ्या जीवावर उठले काय मग पुढे काय पुढे काय करणार काय नाही मागणी म्हणजे आता मला न्याय पाहिजे पाहिजे मला ही आरोपी पकडून दिले पाहिजे